लाइट वाला ये भी 100 रुपये की है।
ही कितीला आहे? अच्छा, ही बघा, ही पण यामध्ये कलर ऑप्शन आपण बघू शकतो. या हेवी क्वालिटीमध्ये आहे. हे 50 रुपयाला आहे. की हलकी क्वालिटी, क्वालिटी पण कितीला कोणती?
ये 100 रुपये का एक।
ते पण एक आहे, छोटं पण आहे, ते 50. हे स्ट्रेटनिंगचं आहे, 100 रुपयाला आहे. असे 3 साईजमध्ये आहेत. ही एक आहे 100 रुपयाला. इकडे हे बघा 50 रुपयाला आहे. बात आहे लाईटमध्ये 100 रुपयाला आहे. त्यामध्ये प्रिंट. अच्छा, टिश्यू ठेवण्यासाठी आहे. अच्छा, 6 ग्लास 6 ब्लाऊज. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय विरार ईस्टला आहे ना, 99 शॉप आहे, पण त्या शॉपचं नाव आहे ना 99 आहे, पण तिकडे सगळ्या गोष्टी आहे ना 100 रुपयाला मिळतात. स्टेशनच्या जसं तुम्ही बाहेर पडलात ना ईस्टला, तर पोलीस स्टेशन आहे आणि पोलीस स्टेशनच्या आहे ना बॅक साईडलाच ना हे दुकान आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दुकान दाखवतो. आणि हा बघा, हा वरती ॲड्रेस आहे, शॉप नंबर 13 आहे, साई सिद्धी अपार्टमेंट. हे बघा, बाजारवट, विरार ईस्ट. आणि आपण यांच्याकडे ना नवीन नवीन कलेक्शन आलंय ना, तो पण आपण बघणार आहे आता कोणता कोणता आलाय तो. हे बघा, ही डिजिटल प्रिंटमध्ये 100 रुपयाला आहे ही पण. हे बघा, ही पण डिजिटल प्रिंटमध्ये जे 100 रुपयाला आहे. ह्याची काय प्राइस आहे? हे पण 100-100 रुपयाला आहे. लादी पुसायचं आहे. हे पण 100 रुपयालाच आहे. यामध्ये कलर ऑप्शन आपण बघू शकतो, किती कलर ऑप्शन आहेत. हे बघा, 100 रुपयाला आहे. हे कपडे ठेवायचे आहे विथ बरोबर सोबत झाकण पण आहे ज्या. हे बघा, बास्केट आहे कपडे ठेवण्यासाठी, हे 100 रुपयालाच आहे. हे कितीला आहे? हे पण 100-100 रुपयाला आहे. बघा, हे 100 रुपयाला आहे. हा कचऱ्याचा डब्बा आहे. हा बघा, कचऱ्याचा डब्बा पण हा पण 100 रुपयालाच आहे. हे बघा, हा छोटा स्टूल आहे, 100 रुपयाला आहे. तिकडे आपण हा बघू शकतो. हे बघा, हे बघा, हे 50 रुपयाला आहे आणि चांगली क्वालिटी आहे, हेवी क्वालिटीमध्ये आहे. हे 50 रुपयाला आहे. एक नवीन आलेलं आहे इकडे, हे 50 रुपयाला आहे.
ये 50 रुपये, ये भी 50,
हे पण 50 रुपयालाच आहे. आणि इकडे हे झाडू,
ये 100 रुपये।
हे 100-100 रुपयाला झाडू आहे. सूप कितीला आहे? सूप 20 रुपयाला सूप आहे. हे कितीला आहे ते?
ये 100 रुपये
हे बघा, हे 100-100 रुपयाचे आहेत. हे 2 in 1 आहे मला वाटतं. हे सिंगल आहे, सिंगल आहे.
नहीं, ये सिंगल है, ये 3 1 है।
अच्छा, हे 3 in 1 आहे. क्वालिटी अशी पण नाही आहे की हलकी क्वालिटी, क्वालिटी पण चांगली क्वालिटी आहे. हे पण 100 रुपयालाच आहे. हे बघा, हे बाळाचा टब आहे, 100 रुपयाला आहे. पण हे भांडी ठेवण्यासाठी आहे. हे बघा, इकडे पण एक भांडी ठेवण्यासाठी स्क्वेअरमध्ये आहे. हे कितीला कुंडी?
ये 100 रुपये का एक।
हे बघा, 100 रुपयाला सिंगल आहे. ही मोठी कुंडी आहे.
ये भी
ठीक, हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. सगळ्यात मोठं आहे इकडे. हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा, 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे स्टूल आहे, 3 प्रकारचे स्टूल आहे. काढू नको, काढू नको. हा एक आहे मीडियम साईजमध्ये 100ला आहे. हा पण एक आहे 100 रुपयाला आहे. आणि हा बघा, हा तिकडे एक आहे 100 रुपयाला. कलर ऑप्शन पण आपण बघू शकतो. कलर ऑप्शन मी तुम्हाला प्रत्येकाची प्राइस सांगतोय. ही कुंडी आहे छोटी, ही 100 रुपयाला 4 आहेत.
100 रुपये के चार है।
तरी हे पण छान आले.
ये
100 रुपयाला आहे ना हे पण?
100 रुपये के दो,
अच्छा, 100ला 2 आहे ते. हे बघा, हे 100 रुपयाला 2 आहेत. छान. इकडे या बघा, हा स्टूल आहे 100 रुपयाला आहे हा पण. ठीक आहे, काढू नको. हे बघा, नो प्लॅस्टिक बॅग, म्हणजे आपल्या स्वतःच्या पिशव्या आपण घेऊन यायच्या, तर प्लॅस्टिक बॅग दिल्या जाणार नाही. हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा, हा एक आहे, हे पण 100ला आहे. स्क्वेअरमध्ये एक आहे. आणि इकडे बघू शकतो आपण, इकडे घरी वापरायचे लिक्विड आहे. हे बघा, लिक्विड आहे. आणि इकडे बघा, हे कचऱ्याच्या बॅग आहेत. हे कितीला आहेत?
100 रुपये के चार है।
हे 100ला 4 आहे. हा चॉपिंग बोर्ड आहे. इकडे फिनेल आहे. हे कोणतं आहे? सनेक्स.
सुनिए
कितीला आहे?
100 रुपये का वो,
अच्छा, 100ला एक आहे. इकडे बघा, हे 50 रुपयाला एक आहे.
ये 50 रुपये का।
आपण घेतलेलं.
हे मला फक्त ओपन करून दाखव ना.
ये वाला वो उधर टांग
पुढे लावलेत का वरती?
हाँ, सही देगा वो।
ठीक आहे, ठीक आहे. पॅक आहे ना हे? जाऊ दे. कितीला आहे?
100 रुपये का।
100ला आहे ना?
छोटा वाला ये 50।
अच्छा, यामध्ये पण एक आहे, छोटं पण आहे, ते 50 रुपयाला आहे. ही मोठी साईज आहे मला वाटतं. ही 100 रुपयाला आहे. ही छोटी साईज आहे, ही 50 रुपयाला आहे. एक काच साफ करण्यासाठी आहे. 100 रुपयाला आहे ना हे पण? हे मॅट कितीला आहेत?
100 रुपये का।
100 रुपयाला आहे. हे वॉलपेपर्स आहेत ना हे? किती मीटर आहे?
2 मीटर।
अच्छा, 2 मीटर आहे, 60 सेंटीमीटर आहे. 100 रुपयाला एक. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे केसांसाठी स्ट्रेटनिंगचं आहे, 100 रुपयाला आहे छोटं. आणि इकडे बघा, हे पाळणे आलेले आहेत. हे बघा, हे 300, हा 150 आणि हा 250 रुपयाला आहे. असे 3 साईजमध्ये आहेत. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा, हे एक आहे.
गरम 600 का
हे बघा, हे गरम थैली आहे, 100 रुपयाला.
ये सादा वाला, ये लाइट वाला, ये भी 100 रुपये किलो।
ही कितीला आहे? अच्छा, ही बघा, ही पण 100 रुपयाला आहे. ही आता खूप ट्रेंडिंगला आहे चार्जिंगवरती हॉट बॅग, म्हणजे अशी पण आहे 100 रुपयाला आहे. आणि नॉर्मलमध्ये पण आहे, मोठी साईज 100 रुपयाला आहे. ते डब्बे कितीला आहे? 3 100ला आहे. बघा, हे 3 डब्बे आहेत. क्वालिटी पण चांगली आहे. इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हा हे स्लायसर आहे.
स्लाइजर है, इसमें ये सब कटर आएगा।
अच्छा, एवढे सगळे कटर येणार.
6
इकडे मॅगी बाउल आहे 100 100ला. हे हां, ब्लेंडर आहे, पण 100 रुपयालाच आहे.
ब्लेंडर
हे बघा, हे पेन, पेन्सिल, आपलं स्टॅपलर काही ठेवण्यासाठी एक आहे 100 रुपयाला. इकडे साबण म्हणजे आपण जे भांडी धुण्यासाठी वापरतो ना, ते एक आहे 100 रुपयाला. हे आईस्क्रीमचं आहे इकडे. किती याच्यामध्ये आईस्क्रीमचे?
6 पीस
अच्छा, 6 पीस आहे ते. हे ज्युसर आहे बघा, हे ज्युसर कितीला आहे?
50।
हे 50 रुपयाला ज्युसर आहे.
ये फॉइल पेपर 50।
हे फॉईल पेपर आहे 50 रुपयाला आहे आपण. हे ज्युसर आहे.
नहीं, जिम चेक करो।
हा शेकर आहे, शेकर आहे, बरोबर. हे शेकर आहे 100 रुपयाला. आणि इकडे हे बघा, हे ड्रायफ्रूटसाठी आहे. ड्रायफ्रूट किंवा आपण काही याच्यामध्ये मुखवास ठेवू शकतो. 100 रुपयाला हा 4चा सेट, 2 कलरमध्ये, पिंक आहे, ग्रीन आहे. इकडे एक वेगळं एक आहे, डबल लेअरचं आहे साबणाचं, हे पण 100 रुपयालाच आहे. इकडे बघा, 3चा हा सेट आहे ना, काजू बदाम काही म्हणजे मसाले ठेवण्यासाठी 100 रुपयाला आहे. इकडे हे लिंबूचं आहे. लिंबूचं हे बघू शकतो आपण, स्टीलमध्ये आहे, है ना, ॲल्युमिनियममध्ये आहे काय?
एल्यूमिनियम
ओके, ॲल्युमिनियममध्ये आहे. हां, हे ॲल्युमिनियममध्ये 100 रुपयाला आहे. हे काय एक नवीन
ये बाथरूम में चिपकाने का स्टैंड 50 रुपये।
50 रुपयाला आहे. दाखव बरं एक. अच्छा, हे बघा 50 रुपयाला आहे बाथरूममध्ये ठेवण्यासाठी.
चिपकाने
अच्छा, हे असं दिलेलं आहे.
लाइट है।
ही लाईट आहे ना, LED आहे ना, ही टॉर्च 100 रुपयाला आहे.
100 रुपये में।
अच्छा, हे अंग घासण्यासाठी आहे ना, रबरमध्ये, सिलिकॉनमध्ये.
ये 50।
100ला आहे का हे?
नहीं, 50 रुपये।
50 रुपयाला आहे का हे पण? हे बघा, हे लाईटचे आहे बघा. हे मल्टी वापर होते लाईटमध्ये. या इथं आहे ना धार पण आहे की आपण बेल्ट पण आहे ना कटिंग करू शकतो, सीट बेल्ट.
चार्ज वाला है।
आणि ही काच आपण फोडू शकतो याने. कितीला आहे? चार्जेबल आहे ना हे?
चार्जर है ना,
अच्छा, चार्जर पण आहे. कितीला आहे?
100 रुपये में।
100 रुपयाला आहे. ही चाळण कितीला आहे?
ये 50 रुपये में।
50 रुपयाला. आणि हे कितीला आहे?
100 रुपये के 4 है।
100ला 4 आहे. ठीक आहे, चल बरं पुढे.
चाबी लटकाने
हा, हे की होल्डर आहे ना, तर राहू दे, असंच राहू दे. की होल्डर आहे, 100ला आहे. हे ऑइलसाठी आहे. हे बघा, 3चा डब्बा आहे हा 100 रुपयाला.
ये स्टील का है।
आणि इकडे हे दाखव मला, हे काय आहे?
ये तो फटका है पैसा मारने का।
हे पण हे कितीला आहे?
100 रुपये का 5 है।
अच्छा, 100ला 5 आहे. साईज दाखव केवढी आहे. ठीक आहे, 100ला 5. आणि
इसे फ्रिज के अंदर डालने का मैं
फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मॅट आहे. आणि इथं टी कोस्टर आहे. 6-6चा सेट आहे, म्हणजे टोटल 12 आहे ते 100 रुपयाला आहे. त्यामध्ये प्रिंट बघू शकतो.
600 का है 6
आणि
ये पैर पोंछने का मैट है प्लास्टिक।
मॅट आहे ना, हे अँटी स्लिप आहे. कितीला आहे?
100 रुपये का।
100 रुपयाला आहे. हे पण कितीला आहे?
100 रुपये का एक ही है।
अच्छा, 100ला एक आहे ना.
हे बरं आहे. इकडे आहे बरं. आता इकडे काय आहे? इकडे बघा, हे एक काचेचा हा डब्बा आहे आणि एअर नाही म्हणजे याच्यात जाणार. 100 रुपयाला एक आहे. ही बघा, ही 150 रुपयाला किती किलोची?
3
3 किलोची. ही छोटीवाली 50 रुपयाला आहे.
50 रुपये।
यामध्ये ही कितीला आहे?
ये 1.5 किलो है, 100 रुपये के।
अच्छा ठीक आहे, राहू दे राहू दे. 1.5 किलोची आहे, 100 रुपयाला आहे.
ये 100 रुपये का एक।
हे बघ, 100 रुपयाला एक आहे. हे ग्लास कितीला आहे? 100ला एक आहे ना? 100ला सिंगल पीस आहे. हे पण 100 रुपयाला आहे. इथं लॉक आहे, पण 100 रुपयालाच आहे. हे बघा. हे 100-100 रुपयाला आहे ना मग आहेत ना हे सगळे. आणि हा एक काचेमध्ये डब्बा आहे,
सरस वाला।
चौरसमध्ये आहे ना. छान क्वालिटी आहे. 100ला. बॉटल कितीला आहे या पाण्याच्या?
ये भी 100 रुपये के।
100ला आहे ना ह्या? हे कितीला आहे पॉट?
100 रुपये का दो है।
अच्छा, 100ला 2 आहेत.
ये 100 रुपये का सिंगल है।
अच्छा, हे 100ला सिंगल आहेत.
ये भी 100 रुपये का एक ही गुल्लक के पैसे डालने।
अच्छा, गुल्लक आहे ना हे? 100ला एक.
फिर बाद एक कप है।
हे कप आहेत ना सगळे? 100ला किती? 6 पीस आहेत ना? इकडे काय हे खाली काय
ये गिलास है।
दाखव बरं. हे काय आलं एक नवीन?
ये टिश्यू रखने का है।
अच्छा, टिश्यू ठेवण्यासाठी आहे. हे कितीला आहे?
50 रुपये।
50 रुपयाला.
ये गिलास है 100 रुपये का 6 गिलास।
अच्छा, 100ला 6 ग्लास. हे कितीला आहे छोटं?
ये 50 रुपये।
हे 50 रुपये ना? सगळे गिफ्टिंग आयटम आहे ना ते. इकडे हे दाखव बरं एक.
ये कांच के।
थांब, यांना जाऊ. अच्छा, जाऊ दे. हा बघा, हा सेट आहे की 100 रुपयाला. 2 2 4 5 6 बाउल आहेत आणि एक मोठा बाउल आहे. ह्याच्यात काय आलं? ह्याच्यात
इसमें सिंगल बाउल आ गया।
सिंगल बाउल आहे काय?
6 गिलास 6 बाउल आ गया।
अच्छा, 6 ग्लास 6 बाउल 100 रुपयाला. आपण दाखव ना मला.
ये सिंगल एक बड़ा बाउल आ गया।
अच्छा, 100ला सिंगल. एक दाखव बरं एक.
ये चीनी मिट्टी का बर्नी है।
अच्छा, चिनी मातीचं आहे का हे?
100 रुपये का 3 है।
अच्छा, 100ला 3.
ठीक आहे. पुढे हे काय ग्लास आहेत काय?
ये भी कांच का गिलास है, 100 रुपये का 6 पीस आएंगे।
तर अच्छा, 100ला 6. हे बघा, या साईडला आपण बघू शकतो हे सगळ्या खेळणी आहेत इकडे. हे बघा, हे खेळणी आहेत. या बॉटल बघितली आपण. इकडे हे बघा, हा सेट आहे 6चा, खाली ट्रे आहे 100 रुपयाला. हा बघा, हा एक सेट आहे. यामध्ये किती आहेत?
5 पीस है, 5 का सेट है।
5 पीस आहेत. अच्छा, 5चा सेट आहे ना पूर्ण, 100 रुपयाला आहे. हे बघा, हे बोर्ड आहे, चॉपिंग बोर्ड आहे, 100 रुपयाला आहे.
ये चॉपिंग
आणि क्वांटिटी बघू शकतो, कलर पण बघू शकतो आपण. आणि इकडे हे बघा, हा पाळणा, हा कितीला आहे?
100 रुपये के।
100 रुपयाला आहे. ठीक आहे, यामध्ये दाखवा, हा एक पार्ट दाखव.
ये ऐसा है 100 रुपये का है।
हे कितीला आहे? हे 100 रुपयाला आहे.
ये भी 100 रुपये का है।
हे पण 100 रुपयाला. दोन साईजमध्ये, एक गोल्डन आहे, हा एक कॉपरमध्ये कलर आहे, पण मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे, पण दोन्हीची प्राइस 100-100 रुपयाच आहे. हा एक बॉक्स पण मस्त आहे.
ऐसे मुकाश रखने के।
मुखवास ठेवण्यासाठी 100 रुपयाला. 4 खाणे आहेत इकडे.
के बाद ऐसा ये ज्वेलरी बॉक्स।
अरे वा, हा पण आला एक ज्वेलरी बॉक्स. छान आहे. 100 रुपयाला ना आपण. ठीक आहे. आणि हे बघा, हे आहे सुई धाग्याचं ठेवायला, मोठी साईज आहे, 100 रुपयाला ही.
ये 100 रुपये का है। ये 50 रुपये का है।
आणि ही 50 रुपयाला छोटी साईज आहे. इथं आपण बघू शकतोय बघा, वेगवेगळे आपण बॉटल आहेत. हे 50-50 रुपयाला आहेत.
नहीं, ये 100 रुपये का है।
अच्छा, हे 100 रुपयाला आहे काय? ओके, हे 100 रुपयाला आहे. हे काय तेच आहे ना पॅकविन? हा, तेच आहे.
हाँ वही है।
ठीक आहे. हे इकडे बॉटलची क्वांटिटी खूप आहे. या साईडला सगळे टेडी आहेत. आणि इकडे वरती पण बघू शकतो आपण. हे बघा, हे असे डब्बे आहेत. आणि इकडे पण या साईडला आहे बघा, हे पण डब्बेच आहेत. स्क्वेअरमध्ये एक आहे. आणि हे बघा, इकडे राऊंडमध्ये 100-100ला आहे ना हे. हे चपाती ठेवण्यासाठी आहे. हे बघा, हे कितीला आहे?
100 रुपये का दो।
अच्छा, हे 100ला 2 आहेत काय? सुंदर आहे, 100ला 2 आहेत या. हे कितीला? 100-100ला आहेत ना हे पण?
हाँ।
100लाच आहे. तर गाड्यात पण आहेत बघा. हे बघा, इकडे सगळे आता स्टीलमध्ये, आपल्याला स्टीलमध्ये आहे ना सगळं, सगळं स्टीलमध्ये. इकडे बघा, इकडे काही आता जो कॅमेरा फिरतोय ना आपण, ते सगळं काय बघतो आपण 100-100 रुपयालाच बघतोय बघा. हे सगळे 100-100 रुपयाला आहे. इकडे पण हे कितीला आहे?
ये भी 100 रुपये का, कारपेट साफ है।
हे पण 100 रुपयाला. अरे पडलं ये. आणि हे बघा, हे आता आरतीसाठी ताट आहे, खूप सुंदर आहे, पण 100 रुपयाला आहे. यामध्ये अगरबत्तीसाठी पण आहे, दिव्यासाठी पण आहे आणि हळद कुंकूसाठी पण ठेवलेलं आहे. हे पण 100 रुपयाला आहे.
ये ऐसा स्टैंड है।
हा ही मल्टी आहे ना फ्रूट बीट ठेवण्यासाठी. हे पण 100 रुपयाला आहे. बघा, हे तडक्या देण्याचं आहे, 100 रुपयाला आहे. चाळण आहे इकडे या 3 प्रकारच्या 100-100 रुपयाला आहे. इकडे बघा, ही पण एक चाळण आहे, 100 रुपयाला आहे. हे पापड किंवा चपाती भाजण्यासाठी हे 100 रुपयाला. हा V मध्ये हा स्टँड आहे, हे सिलेंडरसाठी ठेवण्यासाठी आहे बघा, हे पण 100 रुपयालाच आहे.
ये सिलेंडर रखने ये भी 100 रुपये का।
हे बघा, इकडे सगळ्या प्लेटी आहे. लाकडामध्ये पण चॉपिंग बोर्ड आहे. हे बघा, हे लाकडामध्ये आहे. 100-100 रुपयालाच आहे ना लाकडामध्ये पण? लाकडामध्ये आहे. हे बघा, इकडे पडदे आहेत. हे पडदे पण आहेत इकडे. हे कसले पडदे आहेत?
100 रुपये का एक.
100 रुपयाला आहे ना? हा दरवाजाचा पडदा आहे का?
ना, दरवाजा खिडकी.
अच्छा, दोन्ही आहे का, खिडकी आणि दरवाजाचे? ठीक आहे. हे काय आले आहेत नवीन?
चावी नाही.
हे टावेल आले आहेत का? दाखवा एवढे. साईज चांगली आहे. 100ला आहे ना ही? ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, आता हे आपण वरती बघू शकतो, बास्केट पण आहे 100ला. सगळं काही आहे. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.